डेंग्यू हा एक प्रकारचा व्हायरस डिसीज आहे, ते डासामुळे होतो. म्हणजे आपण जिथे जिथे राहतो घरामध्ये बघा का जिथे पाणी कुठे साठलं नाही पाहिजे. साठलेलं पाणी असलं की त्यात डास होणार आणि डास झाले की ते डेंग्यू होऊ शकतो. म्हणून आपण पहिली काळजी घेतली पाहिजे की शक्यतो डासाचा उपद्रव होऊ नये. हल्ली जिथे जिथे पाणी साठतं तिथे डास येणारच, हे नॅचरल आहे. पण डास साठवू नये त्यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. जिथे आपण पाणी साठवतो, फॉर एक्झाम्पल आपलं मटका असेल, पाण्याची टाकी असेल, पाण्या बाथरूममध्ये पाण्याचे बालद्या असतील, किंवा घरामध्ये हल्ली आपलं झाडं लावतो, झाडामध्ये कोंडे असतात त्याच्यामध्ये पाणी टाकतो, ते पाणी कुठे साठवून द्यायचं नाही. पाणी टाकून पाणी हे संपूर्ण जिरून जायला पाहिजे, पाणी साठलं नाही पाहिजे. आणि जर साठलं असेल तर झाकून ठेवायचं असतं, तर सहसा डास व्हायला डास होणार नाही आणि मलेरिया आणि डेंग्यू सुद्धा होणार नाही. नॉर्मली डेंग्यू हा एक प्रकारचा व्हायरस डिसीज आहे. त्याला त्याला फक्त मेनली जनरल सिम्पटम्स सर्व सेम असतात. बहुतेक त्याच्यामध्ये हाय ग्रेड फिवर असतं आणि नॉर्मल आपण जे तपास गोळा घेतो पॅरासिटामॉल, ते घेतल्यास सुद्धा सुद्धा ताप उतरत नाहीये. कमीत कमी दोन तीन दिवस काही घेतलं तरी ताप उतरत नाहीये. आणि आणि पेशंटची जर हिस्ट्री असली अशी की जो जिथे घरामध्ये पाणी साठून राहतं, गच्चीमध्ये झाडं लावले त्याच्यामध्ये पाणी साठतं आणि ते डास असतात सुद्धा, तर आपण मनाला शंका येते की एखादा डास म्हणजे मलेरियाचा असू शकतो, त्यामुळे आपल्याला डेंग्यू होऊ शकतो. म्हणून शक्यतो हाय ग्रेड फिवर असला, दोन तीन दिवस ताप उतरत नाहीये इव्हन घेऊन पॅरासिटामॉल घेतल्याशिवाय घेऊन सुद्धा, तर शक्यता असते की शक्यता डेंग्यूची जास्त वाढते. जिथे पाणी जास्त साठ होऊ साठते कुठल्याही भागात ते डास होऊ शकतात. एरिया प्रॉब्लेम एरिया कुठलाच नाहीये, असं काही नाही या भागात जास्त डेंग्यू असं काही नाहीये. It is all over India कुठे होऊ शकतो. जिथे डास डास जास्त होतात ते होऊ शकतो. मग ह्याच्यासाठी काही स्पेसिफिक एरिया पाहिजे असं काही नाहीये. It can be everywhere anywhere, villages सुद्धा, शहरात सुद्धा. Dengue is not a contagious in real sense. आपण जे घरामध्ये राहतो, आपल्याला जर डेंग्यू झाला म्हणजे आपल्या घरामध्ये कोणते डास आहेत, तर तो डास दुसऱ्याला चावला तर त्याला डेंग्यू होऊ शकतो. पण आपल्यामुळे आपल्या घरातल्या कोणाला डेंग्यू होऊ शकत नाहीये. हे कॉन्टेजियस नाहीये, पण डेफिनेटली आपल्याला डेंग्यू झाला की पहिले कन्फर्म करायला लागते ब्लड टेस्ट करून. जर ब्लड टेस्ट झाला असेल तर त्यामध्ये आपल्याला दिसतं की पांढऱ्या पेशा, त्याला आपण डब्ल्यू बी सी म्हणतो, त्या कमी होतात आणि प्लेटलेट्स कमी होतात. ते कमी झालं तर त्याला आपण सतत त्याला त्याचा कंट्रोल करायला ते बघायला पाहिजे whether they are still dropping down किंवा तेवढंच ते बघायला ते एव्हरी ऑल्टरनेट तरी ब्लड चेक करायला लागते नॉर्मल केसमध्ये. पण पेशंट सिरियस असला तर एव्हरी डे सुद्धा ब्लड चेक करायला लागते to monitor the W B C count and platelet count. हे रोज सिरियसला रोज करायला लागते, त्यात ऑल्टरनेटिव्ह ते करायला लागते.
पहिली वस्तू, हा व्हायरल डिसीज आहे. व्हायरल डिसीजला काही स्पेसिफिक Treatment नाही आहे. जसं एक आपला कोरोना होता, त्याला स्पेसिफिक Treatment काय नव्हती, तसं हा एक प्रकारचा व्हायरसच आहे. त्याला ट्रीटमेंटची गरज नसते. मेन त्याला पेशंटला रेस्टची गरज आहे. Medicine for the symptoms, high fever, headache, body, त्या सिम्पटम्सची Treatment करायला लागते. चांगलं गुड फूड, न्यूट्रिशन फूड द्यायला लागते, रेस्ट करायला लागते. त्याला काही स्पेसिफिक ट्रीटमेंटची गरज नसते. तुमचा जर काउंट ड्रॉप होत असेल पांढऱ्या पेशा किंवा प्लेटलेट्स, तर त्याला ऑब्झर्वसाठी हॉस्पिटल ठेवायला लागते किंवा that can go still down आणि तुमची कंडिशन होऊ शकते. म्हणजे पहिलं तर आपण एकदा घरीच बघायचं, जसं असं वाटलं ड्रॉप होते तर लगेच हॉस्पिटल घेऊन जायला लागते फॉर ऑब्झर्वेशन. Treatment इथे केले नाही करायला लागली तरी हरकत नाही, पण ऑब्झर्वेशन इम्पॉर्टंट आहे. पहिलं तर आपण कपडे जे घालतो ते शक्यतो फुल लेंथ कपडे घालायला पाहिजे, शर्ट पण फुल लेंथ घालायला पाहिजे, पॅन्ट पण फुल लेंथ घालायला पाहिजे, म्हणजे डास चावायला जागा नाही पाहिजे तेवढी. पायाला चपलापेक्षा सॉक्स आणि शूज घातलं तर चांगलं असतं. आणि हे डास असतात ना जे डेंग्यूचे, सतत दिवसाला, इव्हिनिंगला दिवसाला जास्त ते अवेलेबल बाहेर असतात. बाकी डास रात्री जास्त निघतात, हे जे दिवसाला बाहेर निघतात. पण दिवसाला जे आपण बाहेर पडतो त्या संध्याकाळी वेळा त्या टायमाला, तर त्यावेळेला ते जास्त चावतात. म्हणजे आपण फुल लेंथ कपडे घालायचे, हे पहिलं महत्वाचं आहे. जिथं पाणी साठलेलं असतं ते आपण लांब राहायचं, आणि घरात पाणी साठलेलं असलं तर better to empty it out, dry, आणि असं ठेवायचं असेल तर झाकून ठेवायचं.